भारतीय जनता पार्टीच्या सदस्यता महाअभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत मालवण तालुक्यातही सदस्यता नोंदणी राबवण्यात येते. याला मंत्री नितेश राणेंनी भेट देऊन आढावा घेतला. भारतीय जनता पार्टीच्या सदस्यता महाअभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत मालवण तालुक्यातील सदस्यता नोंदणीचा आढावा घेण्यासाठी भाजपा नेते तथा महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी सायंकाळी मालवणला भेट दिली. यावेळी भाजपा कार्यालय इथं मंत्री नितेश राणे यांचं स्वागत करण्यात आलं. सदस्यता नोंदणी मोहिमेचा आढावा यावेळी राणेंनी घेतला. भाजप तालुकाध्यक्ष प्रभाकर सावंत, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंत, तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर, सरचिटणीस महेश मांजरेकर, सदस्यता संयोजक राजू परुळेकर, बाबा मोणकर, विलास हडकर, सुदेश आचरेकर, अजिंक्य पाताडे, ललित चव्हाण यांसह मोठ्या संख्येनं पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
सभासद नोंदणी कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही आणि जिल्हाध्यक्ष सगळ्या आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलेलो आहे. प्रामुख्याने आता जी काय माहिती आपण सगळ्यांनी आम्हाला दिलेली आहे, आपल्या सगळ्यांची भारतीय जनता पक्षाची सभासद नोंदणी वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपली रचना लागलेली आहे, ढाचा तयार आहे. पण तुम्ही अगर मला विचारलं तर मालवण तालुका हा सन्मान्य राणे साहेबांचा हक्काचा आणि बालेकिल्ला असलेला तालुका आहे. आणि जेव्हा राष्ट्रीय पातळीवर किंवा जेव्हा अकरा आणि बारा तारखेला आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आपले जे पी नड्डा साहेब येत आहेत आणि बारा तारखेला आपल्या राज्याची कार्यकारिणी आहे आणि अकरा तारखेला सगळ्या प्रमुख नेते मंडळींची जे जे पी नड्डा साहेबांबरोबर बैठक आहे. आणि तेव्हा जेव्हा जे पी नड्डा साहेब आपल्या खासदार सन्मान्य राणे साहेबांना विचारतील की राणे साहेब, महाराष्ट्र का तो अच्छा है मगर आप अपने जिल्हा का बताओ, डिस्ट्रिक्ट का बताओ, तेव्हा राणे साहेबांना सांगण्यासारखा जो क्वालिटाईड असणारा तरी आकडा आपल्या सगळ्या जणांना दिला पाहिजे. या गोष्टीच्या आपल्याला लक्षात ठेवून आपण या सभासद नोंदणीकडे पाहिलं पाहिजे. म्हणून आपण नियोजन लावत असताना ह्या दृष्टिकोनातून लावा की बाबा आपल्याला सभासद कसं वाढवायचं, तर मग आता हल्ली झालेल्या निवडणुकीमध्ये आपण महायुतीमध्ये लढलो असतो तरी आपला मतदार तरी एकच आहे. भाजप असो, शिवसेना असो, मतदार तरी एक आहे, आपल्याला मानणाराच मतदार आहे. मग आपण का नाही आपल्या आपल्या मतदारांकडे आपली मतदार यादी घ्या आणि आपल्या मतदार अनु यादी अनुसार आपण आपली सभासद नोंदणी वाढवू शकतो का, यावर थोडा अभ्यास करा कुठल्या गोष्टी. दुसरा एक मार्ग आहे की लाभार्थी आहे, केंद्र आणि राज्य सरकारचे असंख्य लाभार्थी तयार आहेत. उदाहरण लाडली बहीण योजनांचे लाभार्थी असंख्य आहेत. त्या लाडली बहीण योजनाच्या लाभार्थीची यादी तरी तुम्ही काढली आणि तिथे आमच्या भगिनींकडे गेला की ताई, तुम्ही आमच्या राज्य सरकारची योजनांचे लाभ घेतात, त्याला आपल्या भारतीय जनता पक्षाचे प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री आहेत आणि ज्या पक्षाचा आज सरकार केंद्रात आणि राज्यात आहे आणि त्या सरकारच्या योजनामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक समृद्धी आली आहे, तर त्या सर त्या पक्षाचं सभासद नोंद सभासद तुम्ही का होत नाही हे जेव्हा तुम्ही आमच्या माता भगिनींनी जाऊन विचाराल, हे जेव्हा तुम्ही आमच्या लाभार्थींना जाऊन विचाराल, मला विश्वास आहे तुम्हाला कोणीही नाही बोलणार नाही. म्हणून आपण ज्या पद्धतीने लोकांच्या समोर जात आहात, ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष म्हणून अगर तुम्ही लोकांच्या समोर जाल तर का तुम्ही सगळेजण त्यांची सेवा करणारे कार्यकर्ते आहात, लोकप्रतिनिधी आहात. आपण सातत्याने लोकांच्या संपर्कात असणारे लोक आहोत, त्यांची सेवा करणारे लोक आहोत. आणि म्हणून जेव्हा तुम्ही त्यांच्याकडे जाल, त्यांना विनंती कराल तेव्हा मी ज्या पक्षाची सदस्य आहे तुम्ही त्याबरोबर अगर माझ्या सदस्य झालात तर आपण एकत्र मिळून लोकांची सेवा करू, मालवणची सेवा करू, हे जेव्हा तुम्ही सांगाल तर मला विश्वास आहे की तुम्हाला कोण नाही बोलणार नाही. म्हणून मला आपल्याला विनंती आहे की आपल्याला पंधरा तारखेपर्यंत ही वेळ आहे. चव्हाण साहेब या पूर्ण संघटन संघटन पर्वाचे प्रमुख, राज्याचे प्रमुख केलेले आहे. म्हणून हे सगळ्या ज्या आपल्या ज्यांना आपण आपले प्रमुख नेते मानतो त्या लोकांचा अगर आपल्याला नाव तिथे अगर मोठं करायचं असेल तर ह्या पद्धतीने ही सभासद नोंदणी वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळ्या जणांनी अगर ताकद लावली तर मला नाही वाटत ह्या गोष्टी सोप्या आहेत. पण म्हणजे तुम्ही जे काही टार्गेट दिले आणि ज्याप्रमाणे इकडचे मी चेहरे बसलेले दिसत आहेत मला, सगळे मातब्बर लोक बसलेले आहेत. हा? आपले सोडा, दुसऱ्यांचे पण पन्नास कसे काढायचे हे आपल्या लोकांना समजणारे ते काही लोक आहेत, पण आता काही चाव्या का फिरवल्या जात नाहीये. म्हणून जरा मी आणि प्रभाकरजी जवळून पाहायला आलेलं की बाबा टाळ्या आणि चावी असणारे लोक जे आहेत ते बाबा पुढे काय सरकत नाहीत. म्हणून मी आपल्याला विनंती करीन की ह्या हे जे काही संघटन पर्व आहे, हे जे काही सभासद नोंदणी आहे, हे आपल्या सगळ्यांसाठी फार महत्वाचं. येणाऱ्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत, नगरपंचायती लागतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती लागतील, तेव्हा आपल्याला कळेल की आजचा हे सभासद नोंदणीचा कार्यक्रम किती महत्वाचा होता. आता अगर योग्य पद्धतीने आपण सभासद नोंदणी केली तर मला विश्वास आहे तुम्हाला त्या येणाऱ्या निवडणुकीत लढवताना काही त्रास होणार नाही. अशा पद्धतीची ताकद आणि क्षमता या सभासद नोंदणी कार्यक्रमामध्ये आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करेन की आपण सगळेजण एकत्र येऊन जे काय आता आमच्या चिंदरकरजींनी सांगितलं, आमच्या मुंडकरजींनी सांगितलं, एकत्र येऊन शेवटी सरकार म्हणून आपण लोकांच्या बरोबर राहतो, सरकार म्हणून ते लोक आपला लाभ विविध योजनांचा घेतात. आपण कार्यकर्ते ज्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत त्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून जेव्हा आपण त्यांना सेवा करायला जातो तेव्हा आपल्या पक्षाचा जर सदस्य त्यांना बनायचं असेल तर तुम्हाला त्यांना समजवणं तसं फार सोपं आहे. म्हणून या सगळ्याचा प्रयत्न आपण लोकांनी जास्तीत जास्त करावं. शेवटी मालवण ह्याचे आकडे मोजले जातील, असं नाही मोजले जाणार नाहीत, विचारले जातील की बाबा मालवणमध्ये नेमकं काय आहे, आमदार आपल्या विचारायचे आहेत, शिवसेनेचे असले तरी तुम्हाला माहिती आहे निलेश साहेबांचा वर अधिकार भारतीय जनता पक्षाच्या पण कार्यकर्त्यांचा तेवढाच आहे, काय एक टक्का पण कमी नाही.
एक टक्का पण कमी नाही, तुमचं अर्धा टक्का जास्त आहे, कारण का आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये आहोत. कळलं? अर्धा टक्का जास्तच आहे, आमचा हक्क आहे. म्हणून त्या दृष्टिकोनातून पण तुम्ही लोकांकडे जा. मला विश्वास आहे निलेश साहेब पण तुम्हाला योग्य पद्धतीने मार्गदर्शन करतील, आपले राणे साहेब करतील. राणे साहेबांनी स्वतः काल व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आवाहन केलेलं आहे. म्हणजे विचार करा, वरपर्यंत ते खालतीपर्यंत प्रत्येक आपल्या नेत्या मंडळींनी ही सभासद नोंदणी किती गांभीर्याने घेतलेली आहे याचा फक्त अंदाज तुम्हाला त्या सगळ्या बाबतीमध्ये आला असेल. आज फडणवीस साहेबांपासून ते खालच्या तळागाळातला बूथ अध्यक्षपर्यंत आज प्रत्येक व्यक्ती आज सभासद नोंदणीच्या कार्यक्रमासाठी पूर्ण राज्यभर फिरतोय. आम्ही सकाळपासून म्हणजे आम्ही सुरुवात कणकवलीपासून केली, पूर्ण ही आठी तालुक्याचा शेवट आमचा देवगडमध्ये होणार आहे. आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन प्रत्येक बूथनिहाय कार्यकर्त्यांना भेटून त्यांच्याशी बोलून या सभासद नोंदणीचं महत्व सांगण्याचा प्रयत्न करतो. या पक्षाचं चिन्ह वापरून आपण नगरसेवक होणार आहोत, या पक्षाचं चिन्ह वापरून आपण जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य होणार आहोत. तो पक्षच अगर वाढला नाही, त्या पक्षाला अगर आपण ताकद दिली नाही तर उद्या लोकही त्या पक्षाच्या चिन्हाला मान सन्मान देणार नाहीत. या गोष्टीची जाणीव तुम्हाला सगळ्या जणांना असली पाहिजे. म्हणून आपण सगळेजण इथे मोठ्या संख्येने जमला, तसं मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला भेटायला आलेलो आहे. आता तर येत राहील, त्याच्यामध्ये काही दोन विचार नाही, पण आपण या सभासद नोंदणीच्या निमित्ताने का आलो आहे जेणेकरून आपल्यालाही या गोष्टीचं महत्व कळेल, आपण ही ताकद लावाल आणि मालवणमधून जास्तीत जास्त सभासद नोंदणी झाली तर मी तुम्हाला विश्वास देतो निधीच्या बाबतीमध्ये पण मालवण एक नंबर मध्ये राहील असा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. कारण चाव्या आता आमच्या खिशात आलेल्या आहे, म्हणून चाव्या कुठे कुठे फिरवायच्या हे आता थोडा सभासद नोंदणीचा आकडाचा अंदाज घेऊन आम्ही करू. बाबा जिथे जरा जास्त सभासद नोंदणी तिथे जरा जास्त झुकतं माप एवढं करू, एवढं तुम्हाला शब्द मी तुम्हाला या निमित्ताने देतो. परत एकदा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने जमलात, एवढा मोठा हार म्हणजे काल मी वैभववाडीमध्ये एवढे मोठे हार बघितले, आता वैभववाडी आम्हाला लहान वाटायला लागलं कारण मालवण पुढे निघालेला आहे. म्हणून आपल्या सगळ्या जणांचा मनापासून मी आभार मानतो. आपण एवढा माझा आणि आमच्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा जो आदर सत्कार केला, मनापासून आभार मानतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.